सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळचा एक व्हिडिओ मी पब्लिश केलेला होता, तुम्ही बघितलाच असाल. त्याच्यामध्ये बारा हजार आठशे नव्याण्णव जागा रिक्त असलेलं माहिती एका आर टी आय कार्यकर्ते कोणतरी आहेत एक्स वाय झेड, त्यांनी ते टाकलेले होते. त्याच्यावरती विश्लेषण मी केलेलं आहे, एकदम परफेक्टमध्ये केलेलं आहे विश्लेषण. त्यानंतर काही ठिकाणी काही लोकांनी इन्व्हिटेशन पण दिलं आहे की सर नवीन पोलीस भरतीसाठी आम्हाला ट्राय करा किंवा काय करा. मी आधीच सांगितलेलं आहे, जे खरं आणि ओरिजिनल आहे तुमच्यापर्यंत सांगायचा प्रयत्न केला. तुम्हालाही माहीत आहे की बाबा पोलीस भरती कधी पाडणार आहेत, काय करणार आहेत, शंभर टक्के रिक्त जागा किती आहेत ही माहिती बाहेर कोणीही देत नाही, एवढं लक्षात ठेवा. गृह विभागचं सांगतोय, कारण आर टी आयला सगळ्यांचा हक्क, एखाद्या क्लास वन अधिकारी जर आर टी आय टाकत असेल स्वतःच्या इन्फॉर्मेशनसाठी आणि एखादा सर्वसामान्य माणूस जरी टाकत असाल तर ते सर्वसामान्य आणि क्लास वन किंवा त्याच्यापेक्षा पण मोठा कोणी अधिकारी असेल टॉपचा, तर त्याला जी इन्फॉर्मेशन दिली जाते तीच इन्फॉर्मेशन राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्टनुसार हे सर्वांना देणं बंधनकारक असतं, एकसारखी माहिती. याच्या आधी आम्ही पण आर टी आय टाकलेले होते, आम्हाला कशा पद्धतीने उत्तर दिलेत हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, नाहीतर आपली जीत ही फिक्स होती शंभर टक्के. ठीक आहे, अशा पद्धतीने विविध कात्रणे यायला लागतील. विविध आमदार पदावर असणारे मंत्री, त्याच्यामध्ये गृहराज्यमंत्री असतील किंवा बाकीचे आमदार खासदार जे आता सत्तेवर आहेत ते असतील, हे सगळी विविध घोषणा करणार आहे शंभर टक्के. कारण की इलेक्शन जवळ आले, निवडणुका जवळ आल्यात, विविध इलेक्शन ज्या महत्त्वाच्या आहेत त्या सर्वच्या सर्व जवळ येऊन टेपलेल्या आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये आचारसंहिता पण लागणार आहे असं सांगितलेलं आहे. त्यानंतर काल अजित पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, त्यांनी पण सांगितले की पन्नास टक्के भरती न करता शंभर टक्के भरतीसाठी आम्ही परमिशन देणार आहोत. ह्याच्या आधी कितीतर वर्ष वेगवेगळ्या मंत्रिपदावर विराजमान असणारे अजित पवार, तुम्हाला माहीत आहे तो माणूस काय पद्धतीचा आहे. त्याच पद्धतीनं ज्या सध्याचे गृहराज्यमंत्री आहेत ते सुद्धा ते असतील किंवा ह्याच्यापेक्षा सुद्धा वेगळ्या वेगळ्या पक्षातली वेगवेगळे गृहराज्यमंत्री असतील, त्यांनी पण विषय कसे फिरले ते वेळच्या वेळी ज्यांनी पोलीस भरती दिलेली आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना एक्सपिरियन्स आहे त्या विद्यार्थ्यांना विचारा की बाबा कशा पद्धतीने झालं होतं. काल अजित पवारांनी काही वाक्य बोललेत की पन्नास टक्के भरती न करता शंभर टक्के करा. ही शंभर टक्के भरती म्हणजे कोणती रिक्त जागा असणार आहे, म्हणजे उरलेली थर्टी टू पर्सेंट, हे त्यातलं मधलं वाक्य हे त्यांना कळणार नाही. दुसरी गोष्ट त्यांना माहीत आहे सरकार डबघाईला आलं आहे किंवा वेगवेगळ्या पद्धतीने एकमेकावरती आरोप चालू आहेत, वेगळ्या पद्धतीने एकमेकावर खटले चालू आहेत, त्यामुळे ह्या भानगडीमध्ये कोण कोणासोबत लग्न करेल काय सांगता येत नाही. पक्षात सांगतोय, आज याच्यासोबत साखरपुडा होऊन उद्या सकाळी त्यासोबत लग्न करणारी ही लोक आहेत. आपली ही संस्कृती नाही आहे सर्वसामान्यांची, ही मोठ्या लोकांची संस्कृती आहे ती त्यांच्यासोबत. पण ह्यांना जनतेनं कसं घुमवायचं हा एक्सपिरियन्स घराणेशाहीनं शिकवलेला आहे. जनतेला कसं घुमवायचं गोल गोल आणि त्यांना कसं फसवायचं, बरोबर. ही अक्कल ही अक्कल ज्यावेळी तुम्ही अगोदर होता ती त्यावेळी कुठे गेलेली होती? फक्त सात हजार शहात्तर जागा तुम्ही भरती केल्या मुंबई बिहार मुंबईच्या, त्यावेळी हे कुठे गेलेलं होतं का? त्यावेळी तुम्हाला डोक्यातच नव्हतं का? तुम्हाला माहीतच नव्हतं का? तुम्ही मुद्दामच केला होता?
बरं ठीक आहे, आत्ताचं घ्या. आता बत्तीस टक्के जागा रिक्त आहेत, तर त्या बत्तीस टक्के जागा रिक्त असणार ती शंभर टक्के भरती करून दाखवू देत. हा आपला आजचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ चॅलेंजिंग असेल सगळ्यांना, सगळ्यांना म्हणतोय. जागा किती काढतात बघायच्या नुसत्या, आणि ओरिजिनल जागा रिक्त किती आहेत. अजून फक्त दोन ते तीन जिल्ह्याच्या रिक्त असणाऱ्या जागा, फक्त दोन ते तीन जिल्ह्याच्या रिक्त असलेल्या जागा अहवाल आला आहे फक्त. अजून तेहतीस जिल्हे बाकी आहेत. यांनी परमिशन दिली म्हणजे पोलीस भरती पडत नाही, अर्थ खात्यानं परमिशन दिली म्हणजे पोलीस भरती पडत नाही. पण बाकीच्या जिल्ह्याचा जो पण रिक्त जागेचा अहवाल आणि पदोन्नतीचा अहवाल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत पोलीस भरती पडू शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. गेल्या दोन अडीच महिन्यामध्ये फक्त दोन महिन्याचे आल्यात. त्याच्या पाठीमागचं जर बघितलं तर सप्टेंबर दोन हजार तेवीसला ही रिक्त जागेचा अहवाल मागितलेला होता, तो मिळाला डिसेंबर डिसेंबरला, म्हणजे चार महिन्यानंतर तुम्हाला अहवाल मिळतोय. आणि आता तर अडीच महिन्यामध्ये तीन जिल्ह्याचे आल्यात, उरलेल्या तेहतीस जिल्ह्यांचे अहवाल कधी येणार? तुम्ही फिरवा फिरवी करायला आहे, पण आमची मुलं सुज्ञ आहेत, त्यांना एक्सपिरियन्स पण आहे, त्यांना माहीत पण आहे. फक्त अशा लोकांकडे विश्वास ठेवू नका एवढं तुम्हाला सांगतोय. आता जरी या जरा जागा रिक्त असतील बारा हजार आठशे नव्याण्णव, ह्याच्या आधी ज्यावेळी आमची भेट झालेली होती त्यावेळी पण आपल्याला सिनियर अधिकाऱ्यांनी हेच सांगितलेलं होतं की सर आतापर्यंत बारा हजार जागा कमीत कमी बारा हजार प्लस जागा रिक्त आहेत. ओके. आणि त्या आर टी आय कार्यकर्त्यांनी त्यांनी काय सांगितले माहिती आहे का, क्लास वनपासून क्लास थ्रीपर्यंतच्या फक्त बारा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी जागा रिक्त आहेत. जरासा विचार करा. त्याच्या आधीची कात्रणं एस आर पी एफ फक्त एस आर पी एफमध्ये बारा बावीसशे बावीस हजार सॉरी एस आर पी एफला फक्त बावीस हजार, त्याच्या आधी कारागृह पोलीसला पण काय तर अडीच हजार का बावीसशे काही काय तर तो आलेल्या होत्या जागा. त्यानंतर मधल्याच पिरियडमध्ये अठ्ठ्याण्णव हजार जागा रिक्त, तो पण आता लगेच तेरा हजार आठशे नव्याण्णव जागा रिक्त. अरे म्हणजे काय चाललंय काय, तुमचं तुम्हालाच माहीत नाही की बाबा तुम्ही काय करलाय. त्यामुळे अशा खूप गोष्टी येतील, ह्या गोष्टी विश्वास ठेवायचा की नाही हे तुम्ही बघा म्हणून आधीच डिपार्टमेंटच्या लोकांनी सांगितलेलं आहे. जोपर्यंत ऑफिशियल जी आर येत नाही तोपर्यंत काही विषय नाही. ह्या आमदार खासदारांचा विषय टोटली वेगळा असतोय. हे बोलताना खूप बोलत असतात, करताना एवढंसं करत असतात. त्यांनी अजित पवारांनी आर आर आबांचं उदाहरण दिलेलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल. आर आर आबांच्या नखा एवढं सुद्धा त्यांचं काम नाही आहे. तो माणूस वेगळा होता, भरती विषय नव्हता त्यावेळी झालेला, पण त्यासारखी आज तक भरती नाही झाली, तुम्हालाही माहीत आहे. सो याच्यावरती थोडासा विचार करा, कोण काय सांगते कोण काय सांगते या गोष्टी विश्वास ठेवू नका. जोपर्यंत ऑफिशियल जी आर येत नाही तोपर्यंत काही होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. आणि एकंदरीत ह्यांचं बरोबर फिक्स झालेलं असते, आपल्याला जी निवडणूक महत्त्वाची असते त्या निवडणुकीच्या तोंडावर जर पाडलं तर त्यातली पन्नास साठ टक्के पासष्ट टक्के जर जनतेने मतदान दिलं आम्हाला तर शंभर टक्के आम्ही निवडून येऊ शकतो. आणि महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त मोठी भरती ही पोलीस भरती आहे, तुम्हाला सुद्धा माहीत आहे. सो अशा पद्धतीने एकंदरीत कालच्या याच्यावरून एवढे मेसेज आलेत ना की बघायला नको. लगेच यूट्यूबवाल्यांनी धंदा चालू केला आपला, चला लवकर हे पुस्तक घ्या ते पुस्तक घ्या, हे करा ते करा, लगेचच भरती पडली, अर्थ खात्यानं परमिशन दिली.
आता भरती पडणार आहे, सहीला फाईल पुढे गेले, असं तसं हे दाखवायचं असतं, दाखवायचं असतं फक्त, आणि हे करावंच लागतं त्यांना. कारण की प्रत्येक सभेला वेगळं वेगळं बोलायला काय असणार, तेच ते बोलून चालणार नाही. कारण मीडियावाले लगेच हे मोठे अधिकारी असल्यामुळं, मोठे व्यक्ती असल्यामुळं, मोठे मंत्री असल्यामुळं लगेच मीडियावाले त्यांना कॅप्चर करत असतात. सेकंदाला, मिनटाला, तासाला, कुठं बी जाऊ दे तिथं त्यांच्या असतातच. मग वेगवेगळे वाक्य काय येतात यांचं, याचं रिझन तशा पद्धतीने आहे. समजलं काय म्हणतोय? सो काहीतरी पंधरा वर्षामध्ये पासष्ट हजार भरती केली असं पण त्यांचं एक मत होतं. वेगळाच विषय आहे टोटली. याच्यावरती ज्याला अभ्यास आहे, ज्याला माहीत आहे, ज्याने याच्या आधी पोलीस भरती केलेत भरपूर, त्यांना विचारा की सरकारनं कसं घुमवलेलं होतं, कशा पद्धतीने विषय झालेला आहे. आणि त्यांनी सरळ सरळ सांगितलेत की पोलीस भरती आता पाडली म्हणजे लगेच घेता येत नाही, दोन वर्ष लागतात त्यांना आत घ्यायला, ऑफिशियल ट्रेनिंग बिनिंग पूर्ण होऊन येऊपर्यंत. मग मधल्या पिरियडचं काय, दोन वर्ष दुसऱ्यांनी करायचं काय, वेळ खाऊ प्रोसेस आहे असं ते सरळ सरळ सांगतात. नियोजन जर जबरदस्त असेल, बाकी तुमचं कसं नियोजन असते, आज ह्या पक्षात जायचं, तिथे एक वर्ष वाप चूल मांडायची, तिथं चार पाच घास खायचे, तिथं झालं की दुसऱ्यासोबत जायचं, तिथं गॅसवर जेवायचं, चांगलं चांगलं चमचमीत चमचमीत, हे कसं प्लॅनिंग असतंय आणि हे बरोबर प्लॅनिंग कसं काय करताय तुम्ही? रात्रीत काय पळताय, निवडणूक काय येत आहे, मग सर्वसामान्य जनतेचा प्रश्न आहेत ना, त्यांचं पण सोडवा ना विषय. विषय टोटली वेगळे आहेत. हे आपल्या पदासाठी, आपल्या खुर्चीसाठी, आपल्या मंत्रिपदासाठी यांची धडपड असते, आपल्यासाठी कोणी नसतं, लक्षात ठेवा. आपण फक्त एक दिवस विकलं जातोय, दुसरा विषय काय नाही आहे. सो ह्या गोष्टीला जर असं प्रामाणिक घ्या, डोक्याने घ्या. ही नालायक लोक आहेत, त्यांच्यासमोर आपल्याला काही चालत नाही, तुम्हाला माहीत आहे. आपल्यामध्ये जरा जर बोट केलं तर लगेच आपल्यावरती कलम कायदे लागू असतात आणि ह्यांनी काय बी भरपूर देत, त्यांना कुठलेही काय कलम कायदे नाहीत, कारण पैशाच्या जोरावर नसतात सगळे. विषय टोटली वेगळे आहेत. एकंदरीत बारा हजार आठशे नव्याण्णव जरी जागा रिक्त असतील तर ह्यांचं प्लॅनिंग हे फिक्स झालेलं आहे, आधीच सांगतोय मी. हे कधी भरती पाडतील हे सांगता येत नाही, ह्यांच्यावरती विश्वास ठेवून चालणार नाही. विषय संपला. अजून एक महत्त्वाची अनाऊन्समेंट करायची आहे. आज संध्याकाळी आठ ते नऊच्या दरम्यान वेटिंगवाल्यांची भेट ही सी एमसोबत फिक्स झालेली आहे चोवीस जानेवारीला. त्याच्याबद्दल महत्त्वाचा यूट्यूब लाईव्ह असणार आहे. त्याच्यासोबत आणि काही तुमचे प्रश्न असतील तर शंभर टक्के बाकीच्यांनी पण एकत्र या. आणि जे कोणी पोलीस शिपाई चालक आणि पोलीस कॉन्स्टेबल या पदावरती वेटिंगला आहेत त्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना मी आज हाक देतोय की आज सर्वांनी लाईव्ह यायचं आहे. तुम्हाला सर्व गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या जातील, कशा पद्धतीनं पुढचं प्लॅनिंग असणार आहे. ह्याच्या आधीचा थोडासा वेगळा पार्श्वभूमी किंवा ह्याच्या आधीचे हेवेदावे साईडला ठेवून एकत्र येण्याचा प्रयत्न करा, कारण की आत्ता नाही तर कधीच नाही, एवढं लक्षात ठेवायचं. ही शेवटची हातोडी आहे, यानंतर कुणालाही वेळ नाही आणि तुम्ही पण तुमच्या मार्गाने लागायचं, एवढं नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो एकंदरीत काय होते बघूया आपण. आज लाईव्ह असेल, परत माझं लीडरसोबत बोलणं असेल, बोलणं झाल्यानंतर त्यांना पण काही गोष्टी महत्त्वाच्या सांगणार आहे मी.
सगळ्या गोष्टी असतील त्याच्यामध्ये, त्या गोष्टी आज संध्याकाळी लाईव्ह होतील. पण ही गोष्ट गेले काल रात्रीपासून एवढे मेसेज पडाले की बघायला नको सर, त्याच्यावरती व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा. तर शंभर टक्के त्याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे. फक्त या लोकांवर विश्वास ठेवू नका. हे आमदार, खासदार, मंत्री बिंत्री ह्यांना सगळ्यांना हे असं सांगावंच लागतं. सो एकंदरीत काय होईल ते येणारे दिवस सांगतील. मी पॉईंटच्या सोबत असतो, मी रियालिटीसोबत असतो आहे, जे सत्य त्यासोबत असतं, एक्सपिरियन्स सोबत आहे मोठा. त्यामुळं त्या घटना आपल्या आतापर्यंत सगळ्याच्या सगळ्या खऱ्या ठरल्या. त्याचं रिझन ते आहे, कारण की मुलांना तात्पुरतं खुश करणं आपलं काम नाही आहे. मुलांना जे रिअल आहे, ह्याच्या मागं जे घडलं आहे आणि ह्या लोकं हीच होतीत, फक्त वेगवेगळ्या पक्षामध्ये होतीत, हीच लोकं होतीत करणारी. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, आम्हाला माहिती आहे ते कशा पद्धती त्यांचा स्वभाव आहे. सो एकंदरीत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर शंभर टक्के सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ती लिंक तुम्ही तिथे जाऊन जॉईन करायची आहे. सो सर्वांना शुभेच्छा असतील. आज संध्याकाळी आठ ते नऊच्या दरम्यान मी लाईव्ह येणार आहे, सर्वांनी यायचं आहे. ओके, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.